देशाचे पहिले गृहमंत्री आणि भारताचे लोखंड पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त ठाणे शहरात एकता दौड रन फॉर युनिटीचं भव्य आयोजन करण्यात आले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या एक भारत अखंड भारत या संकल्पनेला बळ देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. ही दौड 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता महाराणी अहिल्यादेवी होळकर स्मारक येथून सुरू होऊन मासुंदा तलावमार्गे छत्रपती शिवराय स्मारक इथे समाप्त होईल. या दौडीमध्ये ठाण्यातील शाळा, महाविद्यालयाचे NCC, NSSचे युवक संघटना आणि सामाजिक संस्था सहभागी होणार असून 1000हून अधिक युवक, युवती, शिक्षक आणि नागरिक उपस्थित राहतील. याप्रसंगी ठाणे शहराचे आमदार संजय केळकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे हे उपस्थित राहून दौडीला शुभारंभ करतील. दौडीनंतर सर्व सहभागी राष्ट्रीय एकता प्रतिज्ञा घेतील. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे सरदार पटेल यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश समाजात पोहोचवणं आणि युवकांमध्ये देशप्रेम, एकता आणि अखंडतेची भावना दृढ करणं हा आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घ्यावा असं आवाहन प्रमोद वाघमोडे यांनी केलं आहे.
फॉर the unity ही जी एकता दौड आहे ती एकतेकरता आणि अखंडतेकरता आहे, देशाच्या विकासाकरता आहे. आणि स्वर्गवासी सरदार वल्लभभाई पटेल हे लोह पुरुष होते. अतिशय कर्तृत्ववान अशा प्रकारचं कार्य त्यांनी देशामध्ये गृहमंत्री असताना केलेलं होतं आणि त्यांचं जयंतीचं निमित्त साधून त्यांची 150वी जयंती आपण साजरी करतोय, देशभर साजरी करतोय आणि एकाच दिवशी 31 तारखेला सर्व ठिकाणी या एकता दौड काढतोय. प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये देखील एकता दौड होते. ठाण्यामध्ये देखील आपण एकता दौड 31 तारखेला सुरू करतोय. 7:30 वाजता ही एकता दौड मासुंदा तलाव येथील अहिल्यादेवी होळकर यांचा जो पुतळा आहे तिथून त्यांना पुष्पहार घालून आपण ती एकता दौड सुरू करणार आहोत आणि हजारोने त्या ठिकाणी या दौडेमध्ये सहभागी होतील लोक. माझं सगळ्यांनाच आवाहन आहे की अशा थोर महामानवाची 150वी जयंती एकता दौड म्हणून आपण साजरी करतोय, रन फॉर the unity, आणि ही वेळच आहे की आपण युनिटी करता धावलं पाहिजे. तर आपण देखील सगळ्यांनी या एकता दौडमध्ये 31 तारखेला सकाळी 7:30 वाजता सहभागी व्हा. धन्यवाद.
कोण कोण सहभागी होणार आहे?
एकता दौडमध्ये NCCचे विद्यार्थी असतील, NSSचे विद्यार्थी असतील किंवा निरनिराळ्या मंडळाचे असतील, क्रीडा स्पोर्ट्स क्लबचे असतील, असे सगळे म्हणजे मध्य तरुण वयोगटातले छोटे विद्यार्थ्यांना याच्यामध्ये आम्ही सहभागी व्हायला नाही सांगितलेलं, परंतु तरुणांनी या एकता दौडीमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आम्ही आवाहन केलं.
ओके.